याच्यावर उभे राहता. त्या नारळावर आहे ना, तो पाय पाहिला द्या, उजवा पाय मला धरा, माझ्या खांद्याला धरा, माझ्या खांद्याला धरा बरं का.
का मी येऊ?
नाही थांब, माझ्या खांद्याला धरा, बॅलन्स घ्यायचा हा बिनधास्त.
नारळमध्ये धरायचं का?
नारळावर पूर्ण दाबा त्याला लगेच पटकन. हा. पूर्ण भार आहे ना नारळावर द्यायचा, तव्यावर काहीच पाय नाही टेकवायचं कोणताच. एकावर एक, एकावर एक, एकावर एक नाही जमणार.
नाही, एकदम पाय नाही उभं राहते. नाही.
नाही, मी उभा राहू का वाटलंस तर?
थांबा.
म्हणून आपण जात
एक आपल्याला 60 फुटापासून सुरुवात झाली होती पाण्याला, 197पर्यंत बऱ्यापैकी पाणी लागलं होतं. आपले घोरपडे, रवी घोरपडे सर स्वतः हजर आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रविंद्र घोरपडे. मी इथं आत्ता या गावापासून चाललेलो होतो जवळूनच, तर यांनी फोन केला आपल्याला, तर चला म्हटलं पाणी लागलं तर पाहू. दादा, तुमचं नाव गाव सांगा.
मी श्रीरामपूरचे राजगुरू फोटोग्राफर. त्यांनी पाणी दाखवलं.
आपण मला मी रात्री दाखवलं, संध्याकाळ
2-2.5
हो, काल संध्याकाळ.
झाली. तर मित्रांनो, आता व्हिडिओ पडन, त्याच्यामध्ये अंदुक अंदुक दिसतं, संध्याकाळची वेळ होती. पण आता दादा स्वतः माझ्या समोर उभे आहेत, तर त्यांना विचारू कसं काय पाणी लागलं दादा?
काही नाही, व्यवस्थित लागलं अगदी.
तुम्ही समाधानी आहे ना?
हा, सामान्य आपलं सामान.
आता हे मार्च महिना, हे आपला एप्रिल महिना आणि आज किती तारीख आहे?
8.
18 तारीख आहे मित्रांनो. 18/4/2025ला हा बोर झाला मित्रांनो. आणि चांगल्यापैकी बऱ्यापैकी 2-2.5 इंच सांगितलं होतं मी,
हा.
त्या पद्धतीने लागत.
तर त्या पद्धतीने पाणी 60 फुटाला सांगितलं होतं, बरोबर? तर 60 फुटापासून पाणी चालू झालं. नक्की ना?
हो, नक्की.
त्यांच्याकडे घ्या. नक्की पाणी 60 फुटापासून
60 फुटापासून, 60 फुटापासून चालू झालं अगदी.
तर 200 झालेलं आहे
आणि या भागात
200 पर्यंत.
समजायचं बोर.
हा.
कुठेही पाण्याचा सोर्स नसताना
हां, तुम्ही पाहू शकता साईडला सुद्धा आपलं एकदम ड्राय
हा, हे दादा तो 2 मिनिटं.
कुठंच काही नाही.
असं माळरान आहे, खडक आहे साईडला.
बऱ्यापैकी एकदम.
यांच्याकडे या. दादा, तुम्ही दोन दोन शब्द बोला.
आता हे आपले पवार साहेब आहे इथले.
नमस्कार, मी या पॉईंटच्या यांचा शेजारी आहे आणि इथं अक्षरशः कुणाच्याच बोरला पाणी नाही आहे. कुठलाही प्रकारचा पाण्याचा सोर्स नाही, तळं नाही, वडं नाही, काहीच नाही.
या.
त्या मानाने आज इथं 2, 2.25, 2.5 इंचाच्या आसपास पाणी लागलेलं आहे. अतिशय चांगलं पाणी लागलेलं आहे त्यामुळे.